नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गौतम बुद्धांचा जन्मदिवस म्हणजेच बुद्ध पौर्णिमा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बौद्ध धर्मीयांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा सण म्हणजे बुद्ध पौर्णिमा. भगवान गौतम बुद्धांचा जन्मदिवस म्हणून हा दिन मोठ्या उत्साहात बौद्ध धर्मीय साजरा करतात. जगभरात गौतम बुद्धांचे अनुयायी असून हा दिवस फार मोठ्या उत्साहात साजरा करण्याची पद्धत आहे. या दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा एकमेकांना दिल्या जातात. भारतात ही जयंती साजरी करण्याची सुरुवात श्री भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. त्यांनी पहिल्यांदा दिल्ली येथे गौतम बुद्धांच्या जीवन कार्यावर विचार मांडले आणि त्या दिवसांपासून आजतागायत ही बुद्ध पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा पडली आहे. जगातील दुःखाचे निवारण करण्यासाठी गौतम बुद्धांनी अनेक मार्ग सांगितले. पण त्यांना नेमकी ज्ञानप्राप्ती कशी झाली आणि त्यांना समाजहितासाठी कोणती शिकवण दिली हे देखील जाणून घेणे गरजेचे आहे. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपण जाणून घेऊया बुद्ध पौर्णिमेची माहिती. बुद्ध पौर्णिमा म्हणजे काय? आता सगळ्यात आधी प्रश्न पडतो ते म्हणजे बुद्ध पौर्णिमा म्हणजे काय? बुद्ध जयंती किंवा याला बुद्ध पौर्णिमा असे म्हणतात. भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. भगवान बौद्ध विष्णू धर्माचे संस्थापक होते आणि त्यांना विष्णूचा नववा अवतार मानले जाते. भगवान गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये झाला होता. नेपाळच्या लुंबिनी वनामध्ये वैशाख पौर्णिमेला झाला. नेपाळच्या भारताच्या सीमेवर असलेल्या रुम्मिनदेई नावाचे गाव लुंबिनी असे होते. गौतम बुद्धांचे गाव म्हणून हे गाव फारच प्रसिद्ध आहे. गौतम बुद्ध हे राजघराण्यातील होते. बुद्धांची आई म्हणजेच कपिलवस्तूची महाराणी मायादेवी या माहेरी म्हणजेच देवदह या ठिकाणी निघाल्या होत्या. तेव्हा लुंबिनी वनामध्ये एका शालवृक्षाखाली त्यांनी बुद्धांना जन्म दिला. राजघराण्यात जन्म झालेल्या सिद्धार्थांना दुःखाचा अनुभव नव्हता. त्यांचे बालपण आणि संसार हे अतिशय सुरळीत सुरू होते. पण एकदा फेरफटका मारताना त्यांना जगातील वेगवेगळ्या दुःखांचा अनुभव झाला. त्यांनी संसाराचा त्याग केला आणि ते भटकत तपस्वी झाले. जगातील दुःख निवारण्यासाठी, त्यांचे मूळ नष्ट करण्यासाठी त्यांनी तपश्चर्या केली आणि त्यांना ते मूळ सापडले. त्यांनी सत्य शोधून काढले. ज्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली तो दिवस हा बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो.
आता आपण पाहूया बुद्ध पौर्णिमा का साजरी केली जाते किंवा त्याची आख्यायिका. जगातील दुःख नाहीसे करणे हे गौतम बुद्धांचे मुख्य उद्दिष्ट होते. त्यासाठी त्यांनी निरनिराळे मार्ग स्वीकारले. त्यांनी घराचा त्याग करून ध्यान आणि तपश्चर्येचा मार्ग स्वीकारला. पण त्यांना वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी ज्ञानप्राप्ती झाली. त्यांना ध्यानधारणा केल्यानंतर सुखाचा मार्ग सापडला. म्हणून हा दिवस बुद्ध पौर्णिमा नावाने साजरा केला जातो. मिळालेल्या माहितीनुसार गौतम बुद्धांनी गृहत्याग केल्यानंतर सत्याच्या शोधासाठी 7 वर्षांचे कठोर असे तप केले. बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ते तपश्चर्या करण्यासाठी बसले. या ठिकाणीच त्यांना ज्ञानप्राप्ती देखील झाली होती. पण तुम्हाला माहीत आहे का, आणखी काही कारणांसाठी बुद्ध जयंतीही साजरी केली जाते. याच दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी त्यांचे महानिर्वाण झाले. म्हणून या दिवसाला फारच पवित्र असा दिवस मानला जातो. सत्याचा शोध लागल्यानंतर त्यांनी लोकांना आपल्या शिकवणीतून आयुष्याचा एक मार्ग दाखवला. आता आपण पाहूया बुद्ध पौर्णिमा कशी साजरी केली जाते. जगभरात बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. गौतम बुद्धांचे अनुयायी हे संपूर्ण जगात पसरलेले आहेत. भारत वगळता बौद्ध धर्माचे अनुयायी जगात पसरलेले आहेत. चीन, Japan, Vietnam, Thailand, Myanmar, Sri Lanka, Singapore, America, Cambodia, Malaysia, Nepal अशा तब्बल 180 देशांमध्ये गौतम बुद्धांचे अनुयायी आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी बुद्ध पौर्णिमा साजरी करण्याची पद्धत ही थोड्याफार फरकाने सारखीच आहे. भारतात गौतम बुद्धांच्या अस्थी या दिवशी दर्शनासाठी बाहेर काढल्या जातात. त्यांच्या दर्शनासाठी अलोट अशी गर्दी लोटलेली असते. या अस्थींचे दर्शन घेऊन लोक त्या ठिकाणी प्रार्थना करतात. गौतम बुद्धांशी निगडीत अशा क्षेत्रांना भेट दिली जाते. लुंबिनी, सारनाथ, गया, कुशीनगर, दीक्षाभूमी अशा पवित्र स्थळांनाही या दिवशी भेट दिली जाते.
गौतम धर्माची महत्त्वपूर्ण सूत्रे, त्रिपिटके यांचे वाचन केले जाते. याच दिवशी उपवास करण्याची देखील पद्धत आहे. बौद्ध घरांमध्ये दीपे प्रज्वलित केले जातात. घर फुलांनी सजवले जाते. या दिवशी बोधी वृक्षाची पूजा केली जाते. पक्ष्यांना पिंजऱ्यातून काढून त्यांना मोकळे केले जाते. या दिवशी मांसाहार हा वर्ज्य असतो. गरिबांना भोजन आणि वस्तूंचे दान केले जाते. बुद्ध मंदिरांमध्ये जाऊन अगरबत्त्या लावल्या जातात आणि मूर्तीवर फळ, फूल चढवली जातात. आता आपण पाहूया गौतम बुद्धांची शिकवण. गौतम बुद्धांची शिकवण ही समाजासाठी फारच हितकारक अशी आहे. गौतम बुद्धांची शिकवण जाणून घेऊया. वाईट विचारांनी वाईट विचार संपत नाहीत. वाईटाला फक्त प्रेम संपवू शकते हे शाश्वत सत्य आहे. भूतकाळात रमू नका. भविष्याच्या स्वप्नात हरवू नका. वर्तमानावर लक्ष द्या. सुखी राहण्याचा तो एकमेव मार्ग आहे. एक जळणारा दिवा दुसऱ्या दिव्यांना प्रकाशात देतो तरीसुद्धा त्याचा प्रकाश कमी होत नाही. त्याचप्रमाणे सुख वाटल्याने कमी होत नाही तर अजून जास्त सुख वाट्याला येते. तुम्हाला शिक्षा तुमच्या रागामुळे होत नाही तर तुम्हाला तुमच्या रागातूनच शिक्षा मिळते. म्हणजे राग, संताप करून आपण स्वतःच्याच दुःखात भर घालून घेतो. बाहेरील जगात हजारो लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय प्राप्त करा. स्वतःवर विजय मिळवलेल्या माणसाला कुणीच हरवू शकत नाही. हा विजय तुमच्यापासून कुणीच हिरावून घेऊ शकत नाही, ना राजदूत ना राक्षस. तीन गोष्टी कधीच लपून राहत नाहीत. सूर्य, चंद्र आणि सत्य. सुखाला कुठलाच मार्ग नाही. सुखी राहणे हाच मार्ग आहे. जो माणूस खऱ्या अर्थाने प्रेम करतो तो दुसऱ्याला कधीच दुःख देऊ शकत नाही. आपण जसा विचार करतो आपण तसेच बनत जातो. ज्या गोष्टीची आपण कल्पना करतो तीच गोष्ट आपण निर्माण करत राहतो. सत्याच्या मार्गावर चालणारा व्यक्ती फक्त दोनच चुका करतो. एक म्हणजे पूर्ण रस्ता निश्चित न करणे आणि दुसरी म्हणजे सुरुवातच न करणे. आता आपण पाहूया गौतम बुद्धांबद्दल माहीत नसलेल्या काही गोष्टी.
गौतम बुद्धांचा जन्म हा एका राजघराण्यातील झाला. त्यांनी त्यांचे सगळे राजऐश्वर्य आणि संसाराचा त्याग लोकांच्या भल्यासाठी केला. गौतम बुद्धांना हे एक उत्तम शिक्षक मानले जाते. त्यांना गुरु मानले जाते. गौतम बुद्धांचा पुतळा हा थोडासा जाड आणि गुटगुटीत दाखवला जातो, पण त्यामागे पूर्वेकडील देशांमध्ये आनंदी असल्याचे लक्षण मानले जाते. बुद्ध यांचे लग्न यशोधरा यांच्याशी झाले होते. त्यांना राहुल नावाचा मुलगा देखील होता. चौथ्या ते सहाव्या शतकात गौतम बुद्ध हे नेपाळमध्ये वास्तव्यास होते. बुद्ध धर्मामध्ये आत्महत्या करणे म्हणजे आयुष्य रूपाने दिलेली अमूल्य संधी घालवणे असा होतो. जगामध्ये सगळ्यात तीन मोठे पुतळे आहेत आणि ते सगळे गौतम बुद्धांचे आहेत. थायलंड, बर्मा, श्रीलंका आणि कंबोडिया या ठिकाणी बुद्ध पौर्णिमा हा दिवस 3 दिवसांसाठी साजरी केली जाते. जगातील दुसऱ्या मोठ्या उंचीचा हा चीनमध्ये आहे, म्हणजे भगवान बुद्धांची ही कोरीव मूर्ती आहे. चीनमध्येच गौतम बुद्धांचे सगळ्यात जास्त अनुयायी आहेत. सारनाथ येथील धार्मिक स्तूप या ठिकाणी गौतम बुद्धांनी महत्त्वपूर्ण शिस्तीची शिकवण दिली. भगवान गौतम बुद्धांची ही शिकवण आयुष्य पालटून देणारी आहे. ही शिकवण प्रत्येकाने घ्यावी अशी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.